मुला-मुलींचे वसतिगृह उभारायला समाज कल्याण विभागाचे प्राधान्य, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आहे की, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेबांचा हा मूलमंत्र प्रत्यक्षात आणण्यासाठी समाज कल्याण विभाग कार्यरत राहणार असून भविष्यात शिक्षणासाठी मुलामुलींचे वसतिगृह उभारायला हा विभाग प्राधान्य देईल, असे प्रतिपादन सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केले. माणगाव परिषदेच्या 105व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार अशोक माने होते. ते पुढे म्हणाले, माणगाव परिषदेपासून बाबासाहेबांच्या रूपाने संपूर्ण जगाला एक महान व्यक्तिमत्वाचा परिचय झाला. तत्कालीन कालखंडात आपल्या कार्यरूपाने बाबासाहेबांनी क्रांती केली. माणगाव येथील लंडन हाऊसच्या दुरुस्तीचे कामकाज सुरू करावे, त्यासाठी आपण निधी देऊ असे सांगितले. तर आमदार माने म्हणाले, या ठिकाणी चित्र व फिल्म रूपाने बाबासाहेबांचे चित्र उभे करणारे दालन निर्माण करावे, तसेच सुमारे 200 कोटी रुपयाच्या आराखड्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे, अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे आपला आपला शुभेच्छा संदेश पाठवला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माणगावचे सरपंच राजू मगदूम यांनी केले, तर बार्टीचे महासंचालक सुनील वारे यांनी आभार मानले. यावेळी मंत्री महोदयांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास सहकुटुंब भेट देऊन अभिवादन केले. तसेच हॅलोग्राम शो व लंडन हाऊसच्या प्रतिकृतीची पाहणी केली. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या वतीने उभारण्यात आलेल्या पुस्तकाच्या स्टॉलवर पुस्तकप्रेमींनी मोठ्या संख्येने गर्दी केली. यावेळी माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, माजी आमदार राजू आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सचिन साळे, बार्टीच्या निबंधक इंदिरा अस्वार, रवींद्र माने, प्रकाश पाटील, अनिल कांबळे, प्रांताधिकारी मौसमी चौगले बर्डे, गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.